तपासणी शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं एक मे पंचवीस रोजी देवराष्ट्रे, त्याच पद्धतीनं विरुंगळा सविता चव्हाण स्मारक पब्लिक ट्रस्ट, यशवंतराव चव्हाण स्मृती समाधीस्थळ, वेणुताई चव्हाण कॉलेज इथं काही भेटी देण्यात येणार आहेत. एक जूनला ज्या दिवशी सौ वेणुताई चव्हाण यांची पुण्यतिथी आहे त्या दिवशी त्यांचा जन्म ज्या फलटण शहरामध्ये झाला तिथून एक ज्योत इथं आणण्यात येणार आहे आणि त्यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व पुढाकार घेणार आहेत. त्याच पद्धतीनं एक वेणुताई चव्हाण ट्रस्टमध्ये सुगम गीताचा कार्यक्रम आयोजित केला जातो दरवर्षी, तोही यावर्षी तिथे केला जाणार आहे. जुलैमध्ये महिला बचत गट एक दिवसीय कार्यशाळा, महिला बचत उत्पादन, साहित्य प्रदर्शन, वृक्षारोपण असे कार्यक्रम आहेत. ऑगस्टमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक व खुला गट असे तीन गट त्यामध्ये असतील. त्याच पद्धतीनं सप्टेंबरमध्ये जपसाधना उपक्रम मी कराड परिसर महिला त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे आणि त्या दरम्यान राज्यस्तरीय सुगम गायन स्पर्धा ही घेण्यात येणार आहे. ऑक्टोबर पंचवीस मध्ये मध्यवर्ती युवा महोत्सव याचं आयोजन आणि रक्तदान शिबिर असे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे पंचवीस नोव्हेंबर पंचवीस रोजी एक मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे आणि आंतरविभागीय महिला क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. डिसेंबर पंचवीस मध्ये ही ज्योत अनंताची ग्रंथ प्रकाशन समारंभ व जात्यावरच्या ओवी संग्रह प्रकाशन सोहळा ही त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. जानेवारी सव्वीस रोजी लोककला जागर कार्यशाळा सुविधा चव्हाण जिल्हास्तरीय उपयोग स्पर्धा आयोजित माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तर त्या घेण्यात येणार आहेत. एक फेब्रुवारी सव्वीस रोजी जन्मशताब्दी सांगता समारंभ घेण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रमुख अतिथीमध्ये आदरणीय पवार साहेबांना बोलणार आहेत. पवार साहेब मध्ये आधी स्वतः त्या ठिकाणी येतील. सविता चव्हाण यांच्या या जन्मोत्सव वर्षाच्या निमित्ताने विशेष स्मरणिका प्रकाशन करण्यात येणार आहे आणि सौ वेणुताई चव्हाण आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये त्या प्रांगणामध्ये सौ वेणुताई चव्हाण यांचा अर्धपुतळ्याचं अनावरण सुद्धा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
त्याच पद्धतीने विविध कॉलेजमध्ये प्राध्यापकांचे व्याख्यानाचे आयोजन असे करण्यात येणार आहे. सौ वेणुताई चव्हाण इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने विविध स्पर्धा, वृक्षारोपण, पालक महिला व्याख्यानमाला, हस्तकला प्रदर्शन, पोस्टर प्रदर्शन इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन हे केलं आहे. तर अशा प्रकारचे हे कार्यक्रम एक वर्षामध्ये घेतले जातील आणि त्यामध्ये वेळोवेळी बदल केले जातील किंवा त्यामध्ये वाढही त्या ठिकाणी केली जाईल. आपण सर्व कराड शहर परिसरामधले सर्व मीडियाचे प्रतिनिधी आहात. आपल्या माध्यमातून हा उपक्रम राज्यामधल्या सर्व जनतेपुढे जावा या उद्देशाने इथं आपल्याला निमंत्रण केलं. आपण याला योग्य ती प्रसिद्धी त्या ठिकाणी द्यावी आणि ज्या सौ वेणुताई चव्हाण यांनी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना जन्मभर साथ दिली, त्यांची स्मृती आपण दरवर्षी एक जूनला साजरी करतो, परंतु एक वर्षभर साजरी करण्याचा उपक्रम हा या ठिकाणी दोन्ही संस्थांच्या वतीने घेण्यात आलेला आहे. धन्यवाद. पेक्षा या कॉलेजचा असा उद्देश या ठिकाणी आहे की ज्या इथल्या माजी विद्यार्थिनी आहेत त्या समाजाच्या सर्व घटकामध्ये त्यांचा सन्मान हा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्या विविध विविध स्तरामधल्या त्या त्या ठिकाणी आहेत. म्हणजे सामाजिक आहे, क्रीडा आहे, साहित्य आहे, संस्कृत आहे, विज्ञान आहे, प्रशासकीय आहे, अनाथ आश्रम आहे, दिव्यांग आहे, वैद्यकीय क्षेत्र आहे, राजकीय क्षेत्र आहे, अंधश्रद्धा निर्मूलन आहे, आदिवासी आहे, आध्यात्मिक आहे, संगीत नाट्य अभियान आहे, अभियान आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, त्याच पद्धतीने आदर्श माता आहे, शैक्षणिक आहे, सहकार आहे, उद्योजक आहे, पत्रकारिता आहे, पर्यावरण आहे, लोककला आहे, कृषी क्षेत्रात. आता लोककलेच्या बाबतीमध्ये निव्वळ माजी विद्यार्थी असं नाही, पण परिसरामध्ये ज्यांनी लोककलेमध्ये काम केलं अशी नावं त्या ठिकाणी आहेत किंवा वकील मंडळी काही त्या ठिकाणी आहेत, व्यसनमुक्तीसाठी काय, सफाई कामगार आहे, त्या बचत गट आहे, असे विविध घटकांना त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
साहेब, हे जन्मशताब्दी वर्षात आपण ट्रस्टच्या माध्यमातून.